राज्यात गेले काही दिवस महिलांवरील अत्याचार, अल्पवयीन मुला-मुलींवर अत्याचार अशा प्रकारच्या घटना समोर येत असतात. रायगड जिल्ह्यातही अशीच एक मोठी घटना समोर आली आहे. रायगड जिल्ह्यात एका 15 वर्षीय अल्पवयीन मुलाने एका अल्पवयीन मुलाचा छळ केला. 15 वर्षीय अल्पवयीन मुलाने 5 वर्षीय मुलास एका झाडे ठिकाणी घेऊन गेला. तेथे त्याने आपले कपडे काढले व पीडित 5 वर्षीय मुलाचे सुद्धा कपडे काढून त्याच्या पाठीमागील बाजूस गुप्तांग टाकून अत्याचार केला असल्याने त्याला इजा झाली आहे. सदर मुलास उपचारासाठी अलिबाग येथील जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. याच प्रकरणाची गंभीर दखल घेत रायगड जिल्हा पोलीस प्रशासनाने घेतली असून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Karjat Live साठी अमोल कुमार जैन, रायगड.